नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. घरातले सगळे आणि प्रतिमा रविराज जेवायला बसलेले असतात. प्रताप म्हणतो, आजचं जेवण तर खूपच मस्त आहे. प्रतिभा म्हणते, सायली सगळ्यांच्या आवडीचा एक तरी पदार्थ बनवला असतो, दहा हात आहेस काय गं तुला? सगळे खूप खुश होतात. अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या माझी बायको ना सुपर वुमन आहे आणि जेव्हा माझ्यावर रागवते ना तेव्हा अँग्री सुपर वुमन होते. प्रतिमा हसते. रविराज ला लापशी खातात तर ते म्हणतात, प्रतिमा तू लापशी कधी बनवलीस का घरूनच बनवून आणलीस? प्रतिमा म्हणते, आजचा सगळा स्वयंपाक ना सायलीने बनवला आहे, मी नाही मी नाही बनवली लापशी. रविराज म्हणतात, पण या लापशीला तर अगदी तुझ्या हाताची चव आहे. इकडे सगळे सगळे ऐकून प्रियाचा तीळपापड होत असतो. अर्जुनचा प्रियाकडे लक्ष जाते. तो म्हणतो, प्रतिमा आत्ता तू आणि माझी बायको किती सेम आहात ना, सगळ्यांची काळजी करता, सारखंच जेवण बनवता. मला तर वाटतं ना सायली तुझीच मुलगी आहे. तुझ्यात आणि प्रियात तर काहीच साम्य नाही. प्रियाचा राग इकडे आणखी वाढतो. रविराजला पण खूप राग येतो. तेवढ्यात रविराज म्हणतात, काय बोलतोयस तू हे अर्जुन सगळं? अर्जुन म्हणतो, आपण जेव्हा कोर्टात जेव्हा खरं सांगतो ना तेव्हा कशी शांतता होते, आता तशी शांतता येते. सायली म्हणते, तुम्ही जेवता का शांतपणे? आणि त्याला गप्प करते. रविराजला लापशी खूपच आवडते तर सायली पण त्यांना आग्रह करून खाऊ घालते. सगळे जेवण करून मस्त गप्पा मारत असतात. प्रतिमा सायलीला म्हणते, छान केलंस तू सगळ्यांना एकत्र आणलं, किती विचार करतेस गं सगळ्यांचा. मला तरी काही माझा भूतकाळ आठवत नाही, पण मला आता खरंच मनापासून असंच वाटतं की ही सगळी माणसं माझीच आहेत. सायली म्हणते, प्रतिमात्या मला पण माझा भूतकाळ माहीत नाही, पण मला हेच वाटतं की मी योग्य माणसांमध्ये आली आहे. तेवढ्यात रविराजला दामिनीचा फोन येतो. ती प्रियाला चौकशीसाठी बोलवते. अर्जुन तिला पण रविराज तिला पण हेच सांगतात की तिची मानसिक अवस्था चांगली नाही. अर्जुन म्हणतो, बरोबर चौकशीच्या वेळेसच तन्वीची मानसिक अवस्था कशी बिघडते रे? आता तर ती नॉर्मल आहे. प्रिया खूप चिडते, म्हणते, तुला काय वाटतं रे मी नाटक करते? मी कुठल्या ट्रॉमामधून गेली तुला काही माहिती आहे का? मला मला वाटत होतं आजचा दिवस तरी मी आनंदात घालवेन, पण नाही. अर्जुन म्हणतो, या घरातला आनंद तर तेव्हाच संपला जेव्हा तू या घरात लग्न करून आलीस. रविराज चिडतात, म्हणतात, तू काय बोलतोयस अर्जुन, तुला कळतंय का ती या घरातली सून आहेस. कल्पना म्हणते, हे असंच चालू आहे जेव्हापासून अर्जुन तू दोन वर्षापूर्वी या चुकीच्या व्यक्तीबरोबर लग्न केलंस ना तेव्हापासून घरात सगळं चुकीचंच होते. पूर्णाजी म्हणतात, बरोबर आहेस तुझं, आयुष्याचा जोडीदार चुकला ना सगळं चुकतं. सायली म्हणते, पूर्णाजी पण आमची जोडी चुकीची नाही आहे. हे सगळं चालू असताना प्रियाला तर खूप आनंद होत असतो. तिला वाटत असतं सगळं खापर परत सायलीवर फुटलं. अर्जुन म्हणतो, तुझं पण अरेंज मॅरेज आहे ना गं? मग डॅडसोबत मग तू तुझं तुम्ही जितके आनंदी आहात ना तितकेच आम्ही पण आनंदी आहोत. मग आमची जोडी चुकीची कशी? सायली विचार करते, आता यांना कसं पटवून देऊ की आमची जोडी चुकीची नाही ते. प्रतिमा म्हणते, आज आम्ही विचार करूनच आलो होतो की आज काही दुसरे विषय काढायचे नाहीत आणि कुणाला काढू द्यायचेही नाही. सायली म्हणते, अहो फक्त पाच मिनटं वाया गेलेत ना आपले, अजून तर पूर्ण दिवस आहे, आपण काही खेळ खेळूयात का? हा होता आजचा भाग. कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.